मागील व्हिडिओमध्ये आपण सहावा गणपती लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मज यांची संपूर्ण माहिती बघितली. या व्हिडिओमध्ये आपण सातवा गणपती ओझरचा श्री विघ्नेश्वर यांची संपूर्ण माहिती आणि कथा बघणार आहोत. हे देऊळ लेण्याद्रीपासून 20 किलोमीटर आणि 45 मिनिटांच्या अंतरावर आहे. श्री क्षेत्र विघ्नेश्वराची कथा. पुराणानुसार एकदा अभिनंदन नावाच्या राजाने इंद्रपद मिळवण्यासाठी यज्ञ केला. त्यामुळे संतप्त झालेल्या इंद्राने विघ्नासुराला तिथे विध्वंस करण्यास आणि यज्ञ बंद पाडण्यासाठी धाडले. विघ्नासुराने यज्ञामध्ये बाधा तर टाकलीच, शिवाय त्याने विश्वामध्ये अनेक विघ्ने निर्माण केली. म्हणून मग पृथ्वीतळावरील लोक ब्रह्मदेव आणि शंकर यांच्याकडे गेले. त्या दोघांनी त्यांना गणपतीकडे मदतीची याचना करण्यास सांगितले. समस्त लोकांनी गणपतीची आराधना केली आणि त्यांच्या प्रार्थनेने प्रसन्न होऊन गणपती पराशर ऋषींचा पुत्र म्हणून अवतीर्ण झाला आणि विघ्नासुराबरोबर घनघोर युद्ध करून गणपतीने त्याचा पराभव केला. यामुळे लोक अतिशय आनंदित झाले आणि त्यांनी इथे विघ्नेश्वराची स्थापना केली. श्री क्षेत्र विघ्नेश्वर मंदिर आणि परिसर. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर 4 द्वारपाल आहेत. पहिल्या आणि चौथ्या द्वारपालाच्या हातात शिवलिंग आहे. गणपती त्याचे माता आणि पिता यांचा अतिशय आदर करतो. या द्वारपालांच्या हातातील शिवलिंग हे सूचित करते की गणपतीच्या भक्तांनी सुद्धा स्वतःच्या आईवडिलांचा आदर राखला पाहिजे. देवळाच्या भिंतींवर डोळ्यांना सुखावह वाटणारी सुंदर चित्रे आणि शिल्पे आहेत. देऊळ पूर्वाभिमुख असून त्याच्या सभोवती भक्कम दगडी भिंत आहे. मंदिराचे शिखर आणि कळस सोनेरी आहेत. मंदिर 20 फूट लांब असून मंदिराचा मुख्य हॉल 10 फूट लांब आहे. पूर्वाभिमुख गणपतीची सोंड डावीकडे आहे आणि त्याचे डोळे माणिकाचे आहे. रिद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्त्या गणपतीच्या आजूबाजूला आहेत. गणपतीच्या मूर्तीच्या वर शेषनाग आणि वास्तुपुरुष आहेत. देवळात लहान लहान खोल्या आहेत, यांना ओवरे असं म्हणतात. इथे बसून भक्त ध्यान करू शकतात. पूजा आणि उत्सव. उपलब्ध माहितीनुसार दर्शनाची वेळ सकाळी 5 ते रात्री 11, अंगारकी चतुर्थीला सकाळी 4 पासून रात्री 11पर्यंत, महाआरती सकाळी 7:30, मध्यान्ह आरती दुपारी 12 आणि शेज आरती रात्री 10 वाजता असते. महाप्रसाद सकाळी 10, दुपारी 1 आणि संध्याकाळी 7:30 ते 10:30. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यात गणेश जयंती या दिवशी उत्सव साजरे केले जातात. कार्तिक पौर्णिमेला दीपमाळांची रोषणाई बघण्यासारखी असते. पुढील व्हिडिओमध्ये आपण आठव्या गणपतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत.